मत्स्य हंगामाच्या सुरुवातीला वारा आणि पावसाचा जोर राहिल्यामुळे जिल्ह्यातील मासेमारी पूर्ण क्षमतेने सुरू झाली नाही. अनेक मोठ्या मासेमारी नौका अद्याप समुद्र शांत होण्याची वाट पाहत आहेत. दरम्यान जिल्ह्यातील हर्णे बंदरातील पारंपरिक मच्छीमार छोट्या यांत्रिक नौकांनी मासेमारीत जात आहेत. त्यांच्या मत्स्य हंगामाच्या सुरुवातीला बिलजी मासळीच्या बोहनीने झाली आहे. मात्र गेल्या 2 दिवसांपासून दरात घसरण सुरू असल्याने येथील मच्छीमारांची निराशा होत आहे. ताजी बिलजी स्थानिक बाजारात विक्रीसाठी येत आहे. त्याचप्रमाणे गोव्यात बिलजीला मोठी मागणी आहे.